शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर शहरात गेली पंधरा दिवस डेंग्यू साथीनं थैमान घातलं होतं. त्यामुळं जिल्ह्याचा आरोग्य विभाग खडबडून जागा झाला आणि युद्ध पातळीवर मोहीम राबवून आवश्यक त्या उपाययोजना केल्या. परिणामी डेंग्यूची साथ आटोक्यात येऊ लागली असून रुग्णांचं प्रमाणही कमी झालंय, अशी माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांनी दिली. मलकापूर शहरात एकशे पाच डेंग्यूचे रुग्ण सापडलेत. शासकीय आणि खासगी दवाखान्यात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आरोग्य विभागानं वेळेवर शहरातील घराघरात जाऊन पाण्याची तपासणी केली, तसंच आवश्यक त्या उपाययोजनेसह औषधोपचारही करण्यात आले. आजवर डेंग्यूचे अठ्ठ्याण्णव रुग्ण बरे झालेत. सात रुग्णांवर खासगी आणि शासकीय दवाखान्यात उपचार सुरू आहेत. तरीही आरोग्य विभागाच्या वतीनं वीस आरोग्य पथकं तयार करून दररोज तीनशे घराची तपासणी केली जाते. त्यामध्ये आरोग्य सेवक, आशा वर्कर्स, समुदाय आरोग्य अधिकारी, पर्यवेक्षक आणि नगरपालिका आरोग्य कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. मलकापूर शहरातील बुरुड गल्ली, साखरे गल्ली या ठिकाणी डेंग्यूची हॉटस्पॉट ठिकाणं आहेत. डेंग्यू साथीचा फैलाव होताच नागरिकांनी गटारावर केलेली बाजारपेठेतील अतिक्रमणं नगरपालिकेनं काढल्यामुळं गटारींनी मोकळा श्वास घेतलाय. शहरात दररोज धूर फवारणी करून संशयित रुग्णांच्या रक्ताची तपासणी केली जाते. त्यामुळे डेंग्यू साथीला आळा घालण्यात आरोग्य विभागाला यश आलंय. तरीही मलकापुरातील साखरे गल्ली, बुरुड गल्ली इथल्या नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन आरोग्य विभाग प्रमुख सुनील सोळंकी यांनी केलंय.